तर मंडळी स्वागत आहे पुन्हा एकदा दुसऱ्या व्हिडिओत. मंडळी सध्या जो सीझन चालू आहे ना तो म्हणजे सप्त्याचा. म्हणजे सगळीकडे सप्ते चालू असतात, हरिभजन असतं, नामकीर्तन असतं, मोठे मोठे कार्यक्रम असतात. आणि आज मी आलो आहे, वेळ कमी आहे पण मी धावती भेट घेतली आहे आणि आलो आहे महाराष्ट्रातील आपल्या कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यामध्ये गांगराई गावात. मंडळी धावती भेट घेतली तर आपली मंजूताई आणि भाऊजी दोघेजण वाट बघत होते. धावती भेट घेतली पण तिकडच्या सप्त्याचा जो आनंद आहे तुम्हाला घेण्यासाठी मी छोटासा व्हिडिओ का होईना करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर जातानासुद्धा ST पकडण्यासाठी सुद्धा मी संध्याकाळी स्टँडवर गेलो, स्टॉपवर गेलो. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि कशी वाटली ती अभिप्राय नक्कीच द्या. तर चला व्हिडिओ नक्कीच बघा. तर मंडळी आज आलो आहे गांगराई गावात चिपळूण येथील आणि सप्ताह आहे गांगराई गावातील. कुठलं मंदिर?
हा, विठ्ठल मंदिर.
विठ्ठल रखुमाई मंदिर. तर छोटीशी व्हिडिओ आहे पण नक्कीच इकडचं वातावरण भक्तिमय झालं ते तुम्ही बघा आणि कसं वाटतं ते सांगा. हे बघा ही कमानी आहे मंदिराची. आता पुढे जाऊयात.
ही वरती घुमटावरची लाईटिंग मी केली हा ती.
वरची
हा, गवत गवत पण मीच चढवला सकाळी.
अरे
हा.
सूर्याची किरणे बघा मंडळी, आवाज येतोय. वराटोरा चालले. तर मंडळी फ्रेश वगैरे झालो, आंघोळ झाली आणि जेवलो. आणि म्हटलं भावाजी बोलले आता निखिल आलायस तर चला सप्त्याला चला. तर खास सप्त्यासाठी आलो ते भावाजी आहेत बघा. आता आम्ही आलो आहोत सप्त्यासाठी विठ्ठल रखमाईच्या मंदिरात. आणि बघा ना, अगदी शिस्तबद्ध पद्धतीने सर्वजण व्यवस्थित एका रांगेत उभे आणि टाळांचा नाद, विठुमाऊलीचा जयघोष आणि हरिनामाचा हा जप चालू आहे. खरं सुंदर सप्त्याचा हे एक रमणीय असं वातावरण मनाला भावून जातं मंडळी. आणि मालदोली गावातील हे भजन मंडळ आहे. तर मी देखील एक अभंग वाजवला होता, खूप छान वाटलं. आणि आता आतमध्ये तुम्ही पाहताय विठ्ठल रखुमाईची ही सुंदर अशी मूर्ती आणि आतील गाभारा आहे. ग्रामस्थ आहेत गावातील. आता थोड्या वेळात जाऊया आपण सभामंडपाच्या दिशेने. बरं का मंडळी, हा जो गाभारा आहे ना पूर्ण ओरिजिनल गुलाबाच्या फुलांनी सजवलेला आहे. किती सुंदर वाटतंय बघा. मंडळी खास आलो होतो वेळात वेळ काढून, म्हटलं एक तरी अभंग इथे येऊन सप्त्यामध्ये हरिनामामध्ये येऊन वाजवणार आणि ती इच्छा पूर्ण झाली. तर सुंदर असा एक अभंग वाजवायला मिळाला. तर म्हटलं, आणि 10 वर्षापूर्वी आलो होतो गावी आणि पुन्हा एकदा 10 वर्षानंतर पुन्हा नशिबान आहे मी त्याच भजन मंडळात मी भजन वाजवलं. पण धावपळीच असल्यामुळे मला लगेच निघावं लागलं, पण हा आनंद मात्र मला घेता आला, सुवर्णक्षण घेता आले.
मंडळी, एक तुम्ही पाहू शकता, वय किती झालं तरी शरीरातील प्रत्येक धमन्या, प्रत्येक अवयव हा हरिनामाचा जप करत असतो. मंडळी, मंदिराचा सभामंडप तर खूपच मोठा आहे. चारी बाजूला नैसर्गिक साधनसंपत्तीने भरलेली अगदी हिरवळ, सुंदर असं वातावरण आणि एका साईडला जी नदी आहे ना, त्यामुळे एक विविधपूर्णता लाभून आलेली आहे इकडच्या वास्तूला. आता तुम्ही पाहणारच आहात, बरोबर उजव्या दिशेला सुंदर अशी नदीचं दृश्य आहे आणि छान वाटतं आहे. पुन्हा जर तुम्ही कधी गांगराई गावात आलात तर नक्कीच भेट द्या चिपळूणपासून आतमध्ये गांगराई गावात. आणि बघा ना, किती सुंदर वातावरण आहे. मंडळी, एक मात्र नक्की आहे, गावी जर तुम्ही गेलात ना तर अगदी पाय तिथून काढावं असं वाटत नाही. आणि आता तर आंब्याचा सीझन येतो आहे, मोहरलेली आंब्याची झाडं सगळं काही बघून ना जावंसं ना वाटत. चला आता घरी.
12:30 पर्यंत आपला खेळण्याचा कार्यक्रम.
तर मंडळी, सुंदर अशी संध्याकाळ आणि छोटासा व्हिडिओ केला आणि आता आपण खाली आलो आहोत गांगराई मोहल्ला ST स्टॉपजवळ आणि भाऊजी आणि मंजूताई सोडायला आलेले आहेत. तर फील आला आहे. त्यावेळी पण असं एखादी मुंबईतली व्यक्ती आली आणि मुंबईत जायला निघाली का सगळे आपल्या घरातले बॅगा घेऊन सोडायला स्टॉपवर. तर आज कसं धावपळीमुळे ट्रेन वगैरे पटकन भेटते, पटकन जातं, त्याच्यामुळे ती गोष्ट कमी झाली आहे. पण एनिवेज ही गोष्टसुद्धा आज बरी वाटली. आणि ही बघा, लांबवर ऐकून येणारा सूर आणि सुंदर संध्याकाळ, झाडं, म्हणून म्हणतो कोकण म्हणजे स्वर्ग. काय भाऊजी?
हो.
हो भाऊजी, कोकण म्हणजे स्वर्ग.
हो. हो.
म्हणून येवा कोकण आपलं तसं काय.
हो हो.
हां, बाय बाय ताई, बाय कर.